नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. शिंदेसेनेचा स्वबळाचा नारा, निवडणुकीसाठी स्वतंत्र मोर्चेबांधणी काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची निवडणुकीआधी मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. नुकताच शिवसेना नेत्यांची ऑनलाईन महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केल्याची माहिती समोर आली आहे. एवढंच नाही तर शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीसाठी ही बैठक झाली. यामध्ये स्वतंत्र मोर्चेबांधणी सुरू करण्यात आली. निवडणुकीसाठी जास्तीत जास्त अर्ज भरण्याच्या सूचना एकनाथ शिंदे यांच्याकडून सर्वांना देण्यात आल्या. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपाठोपाठ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून शिक्षण आणि पदवीधर निवडणुकीसाठीही स्वतंत्र मोर्चेबांधणी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेची आणि प्रमुख मंत्री आणि आमदारांची महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली आहे. या बैठकीत औरंगाबाद, पुणे, नागपूर येथील पदवीधर आणि पुणे अमरावती शिक्षक मतदान निवडणुकीसाठी जास्तीत जास्त अर्ज भरण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही रायगड, ठाणे, सांगली, सातारा, नाशिक, पालघर या जिल्ह्यांमध्ये महायुतीत या निवडणुका लढवतील अशी आशाही धूसर असल्याची माहिती एका वरिष्ठ नेत्याने दिली आहे. सध्या ही राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी आहे आणि शिवसेना गटाची ताकद वाढणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.